आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आता एवढा करंट लागलाय तुम्हाला, माझा शब्द आहे, दर 8 दिवसाला हा जालना जिल्ह्याचे शेतकऱ्याचे प्रश्न तुम्हाला भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर नाही दिसले तर तुमच्या पुढे बसणार नाही. आणि आता या सभेतून त्यांना मी आता वेळ संपलेला, वेळ आपल्याकडं कमी आहे. जे हात वर नाही करत ना ते त्यांनी पाठवले, मला लक्ष ठेवायला आपलं. हात वर करा सर्वांनी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना? आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार, मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो, मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूँ मुस्लिम भाइयों, अंदर की बात है, वो भी अपने साथ है. व्यवस्थित मतदान करून घ्या. तुम्हाला सांगतो, एक कलीम भैया, हमारे कलीम भाई, आपको मैं विनती करता हूँ, चप्पल छोड़ दो.
पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके 30 साल कंप्लीट मत कर देना. 5 बार तुम कुश्ती हार चुके हो, 6वीं बार मत लगाना.
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उडणार आहे म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असा चांगला एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, 13 तारखेला सगळ्या आई बहिणीला ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगताय ना, पूर्ण जिल्ह्यात सांगते की पाहणं आला पाहिजे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की मागच्या 25 वर्षापासून ज्यांना आपण सत्तेत बसवलं, मागचे 25 वर्ष ज्यांना आपण डोळे लावून मतदान केलं, त्यांनी आपल्या लेकरा बाळांसाठी काही बोलले नाही, आपल्या शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोलले नाही. एका व्यक्तीला 25 वर्ष आपण सत्ता देतो, मात्र 25 वर्ष या जनतेचा एकही प्रश्न त्या लोकसभेत मांडला नाही. विकास केला 25 वर्ष, कुणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. आपल्या या जालना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकली, आपल्या लेकरांचे मेंदू भ्रष्ट केले आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या मागं पळत सुटता आणि यांच्या बायका पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करता. आणि म्हणून असे करून करून 25 वर्ष निघून गेले. आता तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. आता तरुणाला कळलंय की आपल्यासाठी लढणारा कोण आहे, आपल्यासाठी व्यवस्थेला भिडणारा कोण आहे, अर्ध्या रात्री आपल्यासाठी रस्त्यावर येऊन हकांत करणारा कोण आहे. आणि म्हणून तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. वयोपो इथं बसलेल्या सर्व वयस्कर नागरिकांना विनंती करतो की एवढ्या वेळी तरुण बांधवांच्या या गल्लीतल्या राजकारणाला दिल्लीत घेऊन आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या झळा आता लागायला लागल्या आहे. ऊन कसं तापलाय माहितीये ना, एकदम आई गेला, आमचा भाऊ गेला, आरक्षणात आमच्या भावाने आत्महत्या केली. 18 पगड जातीचा दीन दलित गोर गरीब बांधवाच्या एकाही प्रश्नावर तुम्ही 25 वर्ष येऊन बघितलं नाही, 15-15 वर्ष येऊन बघितलं नाही आणि आता भीक मागायला लागले. प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक, प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक निवडून येण्यासाठी भीक मागायला लागले, रडायला लागले. अरे मी रडणारा नाहीये, लढणारा मावळा आहे. निवडून आलो तरी लढणारा मावळा आहे, निवडून आलो तरी लढणार आहे आणि पडलो तरी गोरगरीब कष्टकरी लढणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, दिल्लीचं वातावरण आता लावून मतदान केलं, त्यांनी आपल्या लेकरा बाळांसाठी काही बोलले नाही, आपल्या शेतीच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या आरोग्याच्या प्रश्नावर बोलले नाही, आपल्या शिक्षणाच्या प्रश्नावर बोलले नाही. एका व्यक्तीला 25 वर्ष आपण सत्ता देतो, मात्र 25 वर्ष या जनतेचा एकही प्रश्न त्या लोकसभेत मांडला नाही. विकास केला 25 वर्ष, कोणाचा विकास केला? स्वतःचा विकास केला. आपल्या या जालना जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकले, आपल्या लेकरांचे मेंदू भ्रष्ट केले आणि आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या माग पळत सुटता आणि यांच्या बायका पोरं. अरे आपल्याला लुटला यांनी 25 वर्ष, आपल्या टाळूवरचा लोणी खाल्लाय आणि म्हणून आता बदल घडवायचा आहे. हा बदल एवढ्या ताकदीनं घडवायचा आहे. आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सुरुवातीला काय म्हणे, सुरुवातीला काय म्हणे, यानं उभं केलं त्यानं उभं केलं. आता सांगा म्हणा कोण उभं केलं, आता सांगा म्हणा कोण उभं केलं. काँग्रेस पार्टीवाला म्हणतात दादा, मी काँग्रेस पार्टीचे अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. भाजप पार्टीचं म्हणते, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या 4 जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, व्याजासकट घेऊ.
आणि म्हणून मायबाप जनता, तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळी प्रचंड मताने या शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्या. मी तुमच्यासाठी साल धरायला तयार आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या गाय गोठ्याचे प्रश्न, तुमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, तुमच्या रस्त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडायला मी तयार आहे. विनंती करतो, एवढ्या वेळी काँग्रेस पक्ष बघू नका, भाजप पक्ष बघू नका. तुम्हाला पुन्हा सांगतो, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून एका सुशिक्षित माणसाला, शेतकऱ्याच्या बांधावर तयार झालेल्या नेतृत्वाला या ठिकाणी लोकसभेत पाठवण्याची जबाबदारी तुमची आहे. चला, आता वेळ आपला संपलाय. हात वर करा सगळ्यांनी आणि दाखवा तुम्ही माझ्यासोबत आहे म्हणून. हे बघा, जे हात वर नाही करत आहे ना, जे हात वर नाही करत ना, ते त्यांनी पाठवले बघा, लक्ष ठेवायला आपलं. हात वर करा सगळ्यांनी. तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुम्ही माझ्यासोबत आहे ना? आपली निशाणी काय? मतदान किती तारखेला? बटन किती नंबरचं? पूर्ण जिल्ह्यात कोण सांगणार आहे? मला निवडून कोण आणणार आहे? हे बघा, मी खासदार, तुम्ही खासदार. मी निवडून आलो, तुम्ही निवडून आलो, मी पडलो, तुम्ही पडले. या शेतकऱ्याची मान खाली झुकू देऊ नका. और एक बात बताता हूं.
बोलो, पहन लूं मैं?
पहन लो, पहन लो.
मेरे मुस्लिम भाइयों, इस बार पंजे के चक्कर में पड़कर फिर से इसके 30 साल कंप्लीट मत कर देना. 5 बार तुम कुश्ती हार चुके हो, छठी बार मत लगाना.
चप्पल पहन लिया भाई, धन्यवाद. और कहता हूं मैं तुमको, सबको कहता हूं, हे बघा, मी निवडून जरी आलो, पडलो जरी, मी यांना पुरून उरणार आहे म्हणून घाबरू नका. तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, तुमच्यावर दबाव आणला म्हणून घाबरू नका. असा समजा एक पठ्ठ्या तुमच्यासाठी उभा राहिलाय आणि अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी तयार आहे. एवढंच एक सांगतो, 13 तारखेला सगळ्या आई बहिणीला, ताईला सांगा की घरोघरी कानामध्ये जे गोष्ट सांगताय ना, पूर्ण जिल्ह्यात सांगून दे की पाना आला पाहिजे. सगळ्यांनी फोन करून सगळ्यांना सांगा, ठीक आहे ना? चार
चला, धन्यवाद.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज मंगेश साबळे यांची सिल्लोड vidhansabha क्षेत्रामध्ये, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सिल्लोड या ठिकाणी शेवटची विराट जाहीर अशी सभा रखरखत्या उन्हात पार पडली आहे. आणि या सभेच्या व्हिडिओजमध्ये असं टायटल देण्यात येत आहे की प्रस्थापितांच्या AC आणि कूलरच्या सभांमध्ये खुर्च्या रिकाम्या पडतायत आणि रखरखत्या उन्हात मंगेश साबळेंच्या पाठीशी लाखोंचा जनसमुदाय ओसंडून वाहतोय. अशा पद्धतीच्या कमेंट्स करत, अशा पद्धतीच्या कोट्स करत हे व्हिडिओज सध्या सोशल मीडियावरती प्रचंड तुफान व्हायरल होतात. तर मंडळी, ही सभा आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सिल्लोड या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या शेवटच्या सांगता सभेत मंगेश साबळे यांनी उपस्थितांची मनं जिंकण्यात ते यशस्वी झालेले आहेत. मंडळी, आपण बघू शकतो ही सभा अत्यंत दुपारच्या कडक रखरखत्या अशा उन्हामध्ये पार पडली आहे. ना डोक्यावर कुठलं छत आहे, ना कुठला फॅन आहे, ना कुठलं कूलर आहे, ना कुठली सुविधा आहे. केवळ हातात माईक आहे, दोन्ही बाजूंनी भोंगे लावण्यात आल्यात, साऊंड सिस्टीम ठेवण्यात आलाय आणि मंगेश साबळे व्यासपीठावरून जनतेला संबोधित करतात. अशा पद्धतीचे हे दृश्य आपल्या समोर आहे. मंगेश साबळे यांच्या पाठीमागून समोरची दृश्य दिसावी अशा पद्धतीनं हे शूटिंग करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला दिसत असेल की नजर पोहोचेपर्यंत हा जनसमुदाय मंगेश साबळे यांच्या समोर आपल्याला बघायला मिळतोय. मंडळी, आज जालना तसेच maharashtra आणि लोकसभेच्या या टप्प्यातील प्रचाराचा हा आजचा शेवटचा दिवस होता. आज 6 वाजेपर्यंत प्रचार करणं शक्य होतं. 6च्या नंतर आता प्रचाराला बंदी आहे. आता कुठल्याही पद्धतीचा चिन्हांचा प्रचार करता येणार नाहीये. पण आता खरा प्रचार प्रस्थापितांच्या गोटामध्ये सुरू होणार आहे. आता तो प्रचार कसा असणार ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. कुणापर्यंत प्रचार पोचला हे देखील कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी, मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष पद्धतीने ही निवडणूक लढतात. पुन्हा एकदा तुम्हाला सांगायला आनंद आहे की मंगेश साबळे हे अपक्ष पद्धतीनं ही निवडणूक लढतात. मंगेश साबळे यांच्या विरोधात रावसाहेब दानवे तसेच कल्याण काळे तसेच इतर पक्षांचे नेते आणि काही अपक्ष उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत आणि या सगळ्यांच्यामध्ये सध्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये प्रमुख लढत ही आता कल्याण काळे, रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे यांच्यामध्येच होईल असं सांगितलं जाऊ लागलंय. मंगेश साबळे हे आता एक की फॅक्टर म्हणून समोर यायला लागल्यात, कारण मंगेश साबळे हा एक नवतरुण आहे, एक स्वच्छ चेहरा आहे. त्याचबरोबर मराठा समाजाच्या क्रांतिकारी मराठा आरक्षण लढ्यामध्ये मंगेश साबळे यांनी सक्रिय असा सहभाग घेतलेला आहे. मंडळी, मंगेश साबळे हे गेवराई पायगा गावचे सरपंच आहेत आणि ते सरपंच झाल्याच्या नंतर त्यांनी गेवराई पायगा गावामध्ये जी विकासाची गंगा आणली आणि त्याचबरोबर फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रात, सिल्लोड विधानसभा मतदार क्षेत्रात त्यांनी ज्या पद्धतीनं भ्रष्टाचाराचे काळे धंदे बाहेर काढले त्यामुळे त्यांना प्रचंड मोठी ओळख मिळाली. त्याचबरोबर मंगेश साबळे यांनी आपल्या आंदोलनांच्या माध्यमातून जनतेची कामं ही पूर्णत्वाकडे नेली. घरकुल, रमाई योजना, दलित वस्ती सुधार, पाणी पुरवठा, त्याचबरोबर गावातील विविध योजना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शेतकरी वर्गासाठी अनुदानित विहिरी आणि त्यासाठीचं आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रभर लक्षवेधी ठरलं आणि या आंदोलनाने खऱ्या अर्थाने मंगेश साबळे यांची ओळख ही महाराष्ट्रात करून दिली. त्याचबरोबर मराठा आरक्षण लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील उपोषण करत असताना त्यांची तब्येत खालावल्यानंतर मंगेश साबळे यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि आपली स्वतःचं चारचाकी वाहन, आपली कार त्यांनी भर रस्त्यात पेटवून दिली. त्याचबरोबर सरकार आपलं म्हणणं ऐकत नाहीये हे पाहिल्यानंतर त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणारे तसेच कोर्टामध्ये याचिका दाखल करणारे गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात रणशिंग फुंकला आणि त्यांनी मुंबईमध्ये गाड्यांची तोडफोड केली. त्या संदर्भात त्यांना अटक करण्यात आली आणि त्या पद्धतीचे 50, 55, 56 गुन्हे आपल्या अंगावरती आहेत आणि हे गुन्हे आपण दागिना म्हणून मिरवणार आहोत असं मंगेश साबळे यांनी जाहीर करून टाकलं आणि या लढाईला सुरुवात केली. मंडळी, आज प्रचार संपलेला आहे, पण मंगेश साबळे यांनी मतदाराच्या मनामध्ये घर केलेलं आहे. परवा मतदान आहे आणि 4 जूनला या मतदानाचा, या देशाचा, या भविष्याचा निकाल लागणार आहे.
तर 100% मतदान करा. आपला मतदानाचा हक्क निश्चित हा आपला अधिकार आहे, तो आपण बजावलाच पाहिजे. धन्यवाद.